हो, नमस्कार. आपण एका खास विद्यार्थिनीसोबत आज गप्पा मारणार आहोत आणि थोडक्यात गप्पा मारणार आहोत. आपण बऱ्याच वेळेला ऐकलेलं आहे की वाचाल तर वाचाल, वाचाल तरच टिकाल, नाहीतर भंगारमध्ये विकाल. आपल्या सोबत आहेत मुक्ता शरद भिंगारे. Mukta, which book did you read last time?
Hmm. Currently, I'm reading The Diary of Helen, I mean, The Diary of Anne Frank.
That's wonderful.
And then I've before that, I've read books like The Archer.
Okay. तिनं ॲन फ्रँकची डायरी वाचली, म्हणजे ज्या ॲन फ्रँकचं नाव आपल्याला माहीत नाही ती डायरी तिनं वाचली. त्याच्या अगोदर the Archer, क्या बात आहे.
Huh.
त्याच्या अगोदर कोणतं वाचलं?
त्याच्या अगोदर Seven Habits of Highly Effective Teenagers.
Wow, how nice.
Before that, I have read the Gita and autobiographies of people like George Carver and Helen Keller.
Wow, क्या बात है, क्या बात है.
And also, I've read the translation of Panchatantras, and then I've read Sapiens by Yuval Noah Harari, and also his other two books, which were written for children, which are also about human evolution, which are Unstoppable Us.
हं, क्या बात है, how nice, wonderful. ही प्रेरणा कुठून मिळाली तुला वाचण्याची?
Of course, from my father.
क्या बात आहे. म्हणजे मी बऱ्याच वेळेला असं सांगितलेलं आहे की माझ्या पाहण्यातले जे काही मोठमोठी माणसं आहेत ज्ञानामध्ये, वाचनामध्ये, त्याच्यामध्ये टॉपचं नाव एक शरद भिंगारे साहेबांचं आहे. आणि जे स्वतः पुन्हा पुन्हा स्वतःला टेस्ट करत असतात आणि सर्वाधिक पुस्तकं वाचलेले माझ्या परिचयातले आणि माझ्या जवळचे म्हणून शरद भिंगारे साहेब आहे. आणि अर्थातच मुक्ताच्या वाचनाची प्रेरणा.